अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपलं एखादं घर विकायचं आहे, आपला एखादा प्लॉट विकायचा आहे, पण तो विकलाच नाही जात. कारण कसं असते बघा, एखाद्या वेळेला आपल्याकडे इन्व्हेस्टमेंटसाठी आपण घर किंवा प्लॉट घेऊन ठेवतो आणि काही काळानंतर आपल्याला तो प्लॉट किंवा घर विकायचं असतं. ते घर किंवा प्लॉट जो आहे तो विकण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, खूप जणांना सांगतो, खूप जणांना जण येऊन बघतात प्लॉट काय, शेत, घर काय असेल ते, पण त्याचा व्यवहार होत नाही. त्यासाठी मी अत्यंत प्रभावी असा एक उपाय सांगणार. तुम्ही जो तुमचा प्लॉट विकायचा आहे त्या प्लॉटमध्ये हा उपाय करायचा आहे. काय करायचं बघा, एक कोरफडचं पान घ्यायचं आणि जिथे तुमचा प्लॉट आहे त्या ठिकाणी जायचं. हा उपाय शनिवारी रात्री 12 वाजता करायचा. काय करायचं, एक कोरफडचं पान घ्यायचं, जिथे प्लॉट आहे तिथे जायचं, एक कागद घ्यायचं रद्दीतला आणि त्यावरती हे कोरफडचं पान ठेवायचं आणि त्या कोरफडच्या पानाला हळद कुंकू लावायचं आणि पूजा करायची आणि प्रार्थना करायची की हा माझा प्लॉट योग्य रकमेला व्यवहार व्हावा अशी प्रार्थना करायची. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं, आपण घरात येतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या प्लॉटवर जायचं, तो जो कोरफडचं पान आहे ते त्या कागदमध्ये गुंडाळायचं आणि एखाद्या कचरा कुंडीत टाकायचं. हा उपाय तुम्ही शनिवारी रात्री 12 वाजता करायचा आहे. उपाय जे मी सांगते ते ज्योतिषशास्त्रानुसार आहे, त्यामुळे नक्की उपाय करत जा, कारण उपाय हे श्रद्धेनं आणि विश्वासानं करायचं असतं. उपाय करत असताना तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवायचे, तुम्ही तुमच्या जे काय तुम्ही प्लॉट विकणार आहे त्याबद्दल 4 लोकांना सांगायचं, जाहिरात करायची, म्हणजे तुम्ही त्या प्लॉट संदर्भात लोकांना सांगायचं, त्यामुळे तुमचा नक्की प्लॉट योग्य किमतीला विकला जाईल. हा प्लॉट जो कोणी घेईल त्याला सुद्धा त्याचा लाभ होईल. उपाय जे आहेत ते करत असताना एकदा नाही झालं दोनदा करा, दोनदा नाही झालं तीनदा करा. एकाच शनिवारी केला प्लॉट विकला नाही, तुम्ही ताई काय सांगता असं नाही, जे उपाय सांगते ते 2-3 वेळा तर करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी एक सगळ्या जे प्रेक्षक आहेत यूट्यूब चॅनल बघतात त्यांच्यासाठी विनंती करते, कुणाचाही व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर त्या व्हिडिओमध्ये साईडला सबस्क्राईब म्हणून असतं, त्या सबस्क्राईबवरवर क्लिक करा. तिथे केल्यानंतर एक घंटीचं बटन येतं, त्या घंटीच्या बटनला क्लिक केल्यानंतर ऑल बटनवर क्लिक करा. त्यामुळे प्रत्येक कोणाचे जे आहेत व्हिडिओ त्यांच्या व्हिडिओ तुम्हाला सगळे दिसत असतील. कोणाचा पण व्हिडिओ जर तुम्ही सबस्क्राईब केला तर जो कोणी यूट्यूब बनवतो त्याच्यासाठी ते खूप चांगलं आहे, त्यांना तुमचा सपोर्ट मिळतो. त्यामुळं सगळ्यांचे कुणाचे यूट्यूब बघत असताना सबस्क्राईब करत जा, त्याचा त्यांना उपयोग होईल आणि तुम्हाला तुम्ही सबस्क्राईब केला म्हणून तुमचं काही नुकसान होणार नाही. व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.